ताजनापूर लिफ्ट टप्पा क्रमांक 2 अंतर्गत जलाशयालगतच्या गावांना पाणी देणं अशी जलसिंचन खात्याची योजना होती.
त्यावेळेला शेवगाव तालुक्यातली 29 गोदावरी काठची सुपीक गावं पाण्याखाली गेली. लालबहादूर शास्त्री यांच्या हस्ते या धरणाचं भूमिपूजन झालं होतं. त्यावेळेला शेवगाव तालुक्यातल्या सर्व पक्षीय शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये मागणी केली होती की आता आमचं काय. तर त्यावेळेला शासनाकडून सर्वपक्षीय कृती समिती एक मागणी करून घेण्यात यशस्वी झाली की ठीक आहे, आम्ही तुमची जमिनी घेतोय, गावं घेतोय, पण त्या बदल्यात शासनाच्या खर्चानं लगतची गावं, धरणालगतची गावं यांना आम्ही पाणी देऊ. आणि त्या योजनेला नाव देण्यात आलं ताजनापूर लिफ्ट. लिफ्ट म्हणजे पाणी उचलून देणे. ताजनापूर लिफ्ट योजना. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी 1972 ते 1978 या कालखंडात आबासाहेबांनी संघर्ष केला. दुर्दैवानं 1978 साली आबासाहेबांचं अचानक निधन झालं आणि हा लढा थांबला. 1978 ते 2000 पर्यंत हा लढा थंड बस्त्यात होता. मी ज्यावेळेला शेवगावला वकील म्हणून आलो आणि थोडा स्थिरावलो, मी माहिती घ्यायला सुरुवात केली. माझ्या वाचनामध्ये एक बातमी आली, वांबोरी चारीचे पाणी 60 किलोमीटर प्रवास करून पाथर्डी तालुक्यातील मढीपर्यंत येतंय. जर 60 किलोमीटर पाणी इतक्या लांब प्रवास करून येऊन त्या परिसरातले बंधारे भरू शकत असतील तर हे तर 20-22 किलोमीटर, 20 किलोमीटरचा प्रवास आणि जायकवाडी धरणामध्ये शेवगाव तालुक्यासाठी 3.8 TMC पाणी शासनानं रिझर्व्ह ठेवलेलं. पण आणि यूज माझ्या मनामध्ये क्लिक झाल्यानंतर मी मग हे राखीव पाणी अन्य गावाला देण्याचं माझ्या मनात आलं.
वांबोरी चारीच्या भूमिपूजनासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेब आले होते. या कार्यक्रमात ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि त्यांचे शेवगाव तालुक्यातील सहकारी माळेगावचे सरपंच श्री जगन्नाथराव गावडे, हसनापूरचे प्रगतिशील शेतकरी विक्रमराव ढाकणे, सालवडगावचे बप्पासाहेब लांडे, राक्षीतील सुभाषकाका सबनीस, किसनराव झुंबड आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांची उपस्थिती म्हणजे शेवगाव तालुक्यातील 17 दुष्काळी गावातील जनसामान्यांसाठी परमभाग्याचा जलसंजीवनी देणारा दिवस. एका कार्यक्षम, कर्तव्यदक्ष आणि सृजनशील नेत्याला सुचलेली कल्पना. मुळा धरणाचं पाणी पाथर्डी तालुक्यातील मढीपर्यंतच जाऊ शकतं, तर शेवगाव तालुक्यातील दुष्काळातील दुष्काळी गावांना जायकवाडी धरणाचं पाणी का नाही जाणार?
हे निश्चित होऊ शकतं. या जगात अशक्य असं काहीच नाही. त्यासाठी तुमच्या ठाई जबरदस्त इच्छाशक्ती असली पाहिजे, हा दृढ विश्वास जनसामान्यांना देणारे ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे.